नमस्कार मित्रांनो, युनिक धाराशिव न्यूजमध्ये मी अनिकेत नाडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला एक आगळी वेगळी बातमी दाखवणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील काजळा येथील एक शेतकरी आहेत, त्यांनी कोथिंबीर उत्पादन करून 14,21,000चा निव्वळ नफा मिळवलेला आहे. अवघ्या 40 दिवसामध्ये त्यांनी हा नफा मिळवलेला आहे. त्या शेतकऱ्यांशी आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार काका, आपलं नाव?
नमस्कार नमस्कार. माझं नाव राजेश बाळकृष्ण हसगोडे, मुक्काम पोस्ट काजळा, तालुका जिल्हा धाराशिवचा मी रहिवासी आहे.
कशा प्रकारे म्हणजे कशी कशी लागवड केली होती कोथिंबीरीचं? आपण 14,21,000चं उत्पन्न मिळवलेलं आहे, कशा प्रकारचं आहे का, कसं झालं?
तर लागवड करत असताना आपण उन्हाळ्यामध्ये काय केलं होतं, आपल्याला पिकाची फेरपालट करायची होती या क्षेत्रामध्ये. का तर मागील वर्षी हरभऱ्याचं उत्पादन यामध्ये कमी झालं होतं आणि त्यामुळं आपण उन्हाळ्यातच ठरवलं होतं की ह्या क्षेत्रात आपण नवीन पीक घ्यायचं आहे, सोयाबीन घ्यायची नाही, अशा पद्धतीनं आपण ठरवलं होतं. उन्हाळ्यामध्ये साधारणतः 2 वेळेस पणजी केले, एक वेळेस कुळवून घेतलं आणि रान तसंच ठेवलं पाळीला. आणि नंतर पावसाळ्यामध्ये 2 वेळेस कुळवणी केली, कुळवणी करून तण वेचून घेतलं. आणि साधारणतः आपण मागील 5 वर्षामध्ये असं अनुभव होता किंवा मागील 5 वर्षामध्ये गणपती ते लक्ष्मी या सणामध्ये कोथिंबीर ह्या पिकाला चांगला दर मिळतोय बाजारामध्ये.
म्हणजे संपूर्णतः तुम्ही मार्केटचा अभ्यास करून हे पिकाची लागवड केली होती.
हां, पहिल्यांदा या पिकाचा अभ्यास करताना कसं असतं, या पिकामध्ये मिळाले तर पैसे मिळतात, नाहीतर मग उत्पादन खर्चही निघत नाही. त्यामुळे थोडं मार्केट कधी येतं ह्या हिशोबानं त्याचा अभ्यास करावा लागतो.
आणि संपूर्णतः आपल्या परिसरामध्ये असेल किंवा धाराशिव असेल किंवा मराठवाडा असेल किंवा हा दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो, थोडंसं अलीकडे दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो आणि बऱ्याचशा ठिकाणी एक पीक पद्धत आहे, सोयाबीन तर सोयाबीनच केलं जातं किंवा मग हरभरा असेल किंवा तूर असेल, परंतु आपण कोथिंबीर पेरण्याचा आपला निर्णय कसा काय घेतला?
हो.
म्हणजे आपण
कोथिंबीर पेरण्याचा निर्णय म्हणजे मागील वर्षी आपण ह्या पिरियडमध्ये कोथिंबीर घेतली होती आणि त्यावेळेस आपल्याला 1.5 एकरमध्ये साधारणतः 2 लाख रुपये मिळाले होते. कोथिंबीर घेण्याचा निर्णय यासाठी घेतला की माझा भाऊ रवींद्र हसगुडे असतील, चुलत भाऊ अशोक हसगुडे असतील, नितीन हसगुडे असतील, यांनी उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर घेतली होती आणि त्यांना चांगले पैसे मिळाले होते. एक 2-4 प्लॉटमध्ये त्यांना 5 ते 10 लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळालं होतं. त्यामुळे आपण विचार केला की बाबा आपल्याला कमी दिवसामध्ये कोथिंबीर पीक येतं आहे आणि कोथिंबीर घेऊन परत रबीला दुसरं पीक घ्यायचं, ह्या हिशोबाने हे रान आपण ठेवलं होतं.
साधारणतः किती दिवसाचा कालावधी लागतो या कोथिंबीर पिकासाठी?
कोथिंबीरच पीक घ्यायचं म्हणलं तर आपल्याला साधारणतः 40 दिवसामध्ये हे बाजाराला विक्रीसाठी उपलब्ध होते कोथिंबीर पेरणीपासून.
आता साधारणतः आपण पाहत आलेला आहात दुष्काळग्रस्त आपला भाग म्हणून ओळखला जातो.
हो हो.
सोयाबीन पीक पण घेतलं जातं, पण सोयाबीनपेक्षा कोथिंबीरमध्ये एवढं म्हणजे कसं काय, म्हणजे एवढं दरामध्ये तफावत कशी काय येते अचानक?
दरामध्ये तफावत म्हणजे मार्केटमध्ये पावसाळ्यामध्ये काय होतं, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतो आणि त्या पावसामध्ये पीक व्यवस्थित येत नाही आणि त्यामुळे उत्पादन कमी झालं की मालाला मार्केट येत असतं. त्यामुळे यावेळेस काय झालं, नाशिक असेल किंवा विदर्भ असेल चौकडच पाऊस झाला आणि इथंही पाऊस लागून आपल्या मराठवाड्यात बी पाऊस लागून राहिल्यामुळे ह्या पिकाची पेरणी कमी झाली आणि त्यामुळे मार्केटमध्ये कोथिंबीरीच्या पिकाला दर भरपूर मिळाला आणि त्या दरामध्ये आपला मार्केटला माल आला आणि त्याचा फायदा आपल्याला झाला.
साधारणतः आपण किती एकर कोथिंबीर लावलेली होती?
हे एकूण क्षेत्र 2.75 एकर आहे, परंतु त्याच्यामध्ये बांध, रस्ता असंच आता 2.5 एकर क्षेत्र हे कोथिंबीरीसाठी केलं होतं आपण.
आणि आपण 2.5 एकर कोथिंबीर लावलेली होती, त्यामध्ये आपल्याला निव्वळ म्हणजे खर्च किती आला होता? एक नफा जर सोडला आपण तर त्यामध्ये खर्च किती आला होता आपल्याला?
आता शेती म्हणजे कसं आहे, व्यवसाय आहे, त्या दृष्टीनं आपण शेतीकडे पाहतोय आणि खर्च करत असताना शेतीवर आपण किती खर्च करतोय हा मी टिपण ठेवतोय. मला साधारणतः 96,700 रुपये ह्या क्षेत्रात कोथिंबीरीसाठी पूर्ण निघेपर्यंत माझा खर्च झालेला आहे आणि एकूण व्यापाऱ्याकडून मला 14,21,000 प्राप्त झालेले आहेत. खर्च वजा जाता आपल्याला साधारणतः 13 लाखाच्या पुढं उत्पन्न मिळालेलं आहे.
आणि आपण या अगोदरही आता शेती पारंपरिकरित्या आपण करत आलेला आहात आणि वडिलोपार्जित शेती आहे, परंतु असा नफा याच्या अगोदर कधी मिळाला होता का?
हो हो.
म्हणजे जवळपास कधी आपल्याला मिळाला होता का असा नफा?
आयुष्यामध्ये शेतकऱ्याला असा क्वचितच एखाद्या वेळेस मिळतो किंवा लाखो शेतकऱ्यात एखादा शेतकऱ्याला मिळत असते. याच्या मागे शेती करत असताना बरेच लॉस झालेले असतात.
हां,
आता माझ्यापूर्वी मी 3 वर्षापूर्वी 22ला सुरुवातीला डिसेंबरमध्ये कोथिंबीर ही लागवड केली होती, परंतु त्यावेळेस मार्केटला भाव नव्हता. 60 रुपये ते 70 रुपये कॅरेटने व्यापारी आपल्याला ते कोथिंबीर मागत होते, परंतु म्हणलं आपला उत्पादन खर्चही निघणार नाही, त्यामुळे मी काय केलं, कोथिंबीर दिलीच नाही आणि त्याचे धने केले आणि आपल्याला 1 एकरमध्ये 2 क्विंटल 80 किलो धने झाले आणि तेच बी मी परत वापरले.
परत म्हणजे आपण तेच बी आतापर्यंत म्हणजे थोडं थोडं करून वापरत आहात.
हो हो हो.
आता परिसरात अनेकसे शेतकरी आहेत आणि बरेचसे शेतकरी आता ऊस म्हणा, बाकी इतरत्र फळबागा लावतायत, त्यांना काय तुम्ही काय म्हणजे काय सल्ला द्याल त्यांना?
साधारणतः शेतकऱ्याने बाजारपेठेचा अभ्यास केला पाहिजे की वारंवार सोयाबीनच पेरतोय, सोयाबीनमध्ये काय उत्पादन खर्च वजा कमी येत आहे आणि ते तेवढे क्वालिटीचे पीक येत नाही त्या जमिनीमध्ये.
आता तुम्ही पाण्याचं नियोजन कसं करताय? कोथिंबीर पिकाला जसं ऊस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, मूग उडीद आहे, या पिकांना थोडंसं पाणी जास्त लागतं. या कोथिंबीर पिकाला पाणी साधारणतः पाणी जास्त लागतं अथवा कमी लागतं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
कोथिंबीरीला तसं पाणी कमी लागतं, परंतु त्याला दररोजच्या दररोज पाणी द्यावं लागतं. आणि कोथिंबीर पिकाला पाणी व्यवस्थापन करताना रेन पाईप 1 नंबरला म्हणजे पाणी व्यवस्थापनासाठी आहे. त्यानंतर मिनी स्प्रिंकलर असेल तर मिनी स्प्रिंकलर चांगलं आहे आणि ज्याच्याकडे मिनी स्प्रिंकलर उपलब्ध नाही ते तुषार सिंचनचाही वापर करू शकतात. परंतु कोथिंबीर पीक म्हणजे 40 दिवसाचं आहे आणि ते नाजूक असल्यामुळं मिनी आपले रेन पाईपाचा वापर केलेला शेतकऱ्यांनी फायदेशीर ठरेल.
शेतकऱ्यांनी बरेचसे पिकं लावल्यानंतर फवारणी करावी लागते. आता सोयाबीन असेल त्याला 1-2 वेळेस फवारावं लागतं. कोथिंबीर पिकाला साधारणतः किती फवारण्या घ्याव्या लागतात?
कोथिंबीर पिकाला उन्हाळ्यामध्ये साधारणतः 4 तरी फवारण्या घ्याव्या लागतात आणि पावसाळ्यामध्ये कसं असतं किंवा धुई येते आणि पाऊस येतो. या हिशोबाने कोथिंबीरीला 5 ते 7 फवारण्या कराव्या लागतात एक 40 दिवसाच्या पिरियडमध्ये कोथिंबीरीला. का तर त्याच्यावर मावासारखे कीटक भरपूर बसतात आणि त्या पानावर ते एक रस शोषून घेतात आणि रस शोषताना त्या पानाला छिद्र पडतं आणि त्याच्यातून रस बाहेर पडतात आणि त्या पानाला डाग पडतात. त्यामुळे ते कोथिंबीर उठावदार दिसत नाही आणि मार्केटमध्ये त्या मालाला भाव मिळत नाही. त्यामुळे पावसाळ्यामध्ये एक 5 ते 7 फवारण्या कराव्या लागतात.
बघितलं मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील काजळा येथील एक शेतकरी आहेत, त्यांनी अवघ्या 40 दिवसामध्ये विक्रमी उत्पादन. बऱ्याचशा मराठवाड्यात आपण बघितलं जातो शेतकरी कुठेतरी कर्जाच्या बोजावरती आहे किंवा शेतकरी संकटात आहे असं म्हटलं जातं, परंतु त्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील काजळा या ठिकाणी एक असं उदाहरण मिळालेलं आहे आपल्याला की अवघ्या 40 दिवसामध्ये 14,21,000चं उत्पन्न काजळा येथील शेतकऱ्यांनी मिळवलेलं आहे. आणि त्यांनी बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं आवाहन केलेलं आहे की एक पीक पद्धत न घेता आलटून पालटून पीक घेतल्यानंतर आपल्या जमिनीचा कसही चांगला राहतो, जमीन उत्पन्नही चांगलं देते. युनिक धाराशिव न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच बातम्यांसाठी आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.